नमस्कार, कसे आहात? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की आपण ह्याच ब्लॉगमध्ये युरोपमधील पैसे कसे असतात, त्याचे व्यवहार कसे होतात हे बघणार आहोत. तर कॉइन्स, नोट्स आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर युरोपमध्ये भरपूर साऱ्या कंट्रीज आहेत, जवळजवळ 45 ते 51 अशा काही कंट्रीज आहेत. तर युरोपमधील सगळ्याच कंट्रीजनी euro ही स्वीकारलेला नाही आहे. तर फक्त 2025 पर्यंत 20 कंट्री अशा आहेत की ज्यांनी फक्त EuroCurrency स्वीकारलेली आहे. तर काही कंट्रीज अशा पण आहेत, म्हणजे बाकीच्या ज्या कंट्रीज आहेत त्यांना स्वतःची करन्सी आहे, जसं की स्वित्झर्लंड, नॉर्वे, स्वीडन यांना स्वतःची करन्सी आहे. तर आपण थोडंसं ना आपल्या भारतीय रुपीज आणि युरोमध्ये काय फरक आहे बघूया. तर इथला ना जो 1 euro असतो तो आपल्या इंडियन रुपीज प्रमाणे 102.29 रुपये असे होतात. तर हा रेट ना प्रत्येक सेकंदाला चेंज होत असतो. तर आपल्या इंडियामध्ये जसा 1 पैसा असतो तसा युरोपमध्ये 1 सेंट असतो आणि जसं 100 पैसे मिळून 1 रुपया तयार होतो तसंच 100 सेंट मिळून 1 euro तयार होतो. तर इंडियामध्ये आता 25 पैसे, 50 पैसे हे बंद झाले. जेव्हा मी शाळेत होते तेव्हा हे पैसे चालू होते, पण आता तर ते बघायला सुद्धा भेटत नाहीत. पण युरोपमध्ये तसं नाहीये. युरोपमध्ये अजूनही कमीत कमी व्हॅल्यू असलेले कॉईन चालू आहेत, जसे की 1 सेंट, 2 सेंट, 5 सेंट, 10 सेंट, 20 सेंट हे असे कॉईन चालू आहेत अजूनही. कारण इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण बाहेर ट्रॅव्हल करतो तेव्हा आपल्याला जास्त कॅश कॅरी करायची गरज पडू नये. म्हणजे जसं की कॉफी, पार्किंग, काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या सेंटमध्ये होऊन जातात, मग त्याच्यासाठी जास्त कॅश का कॅरी करावी ना, म्हणून युरोपियन कंट्रीजमध्ये अजूनही सेंटने व्यवहार चालू आहे. त्यामुळे सेंट चालू आहेत, म्हणजे कमीत कमी व्हॅल्यू चालू आहेत. तर माझ्याकडे काही कॅश आहे आणि कॉइन्स आहेत जे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्या कॅशवरती साईन कोणाची असते, त्याच्यावरती मॅप कोणता असतो, त्याच्यावरती काय काय दाखवलेलं असतं, त्यांच्या हिस्ट्रीमधील काय पिक्चर असतात, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण आपल्या ब्लॉगला स्टार्ट करूयात. तर ही माझ्याकडे काही कॅश आहे आणि काही कॉइन्स आहेत जे मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण आता ना कॉइन्स पहिल्यांदा बघून घेऊयात. तर कॉइन्सवरती नक्की काय काय दिलेलं असतं ते. तर हे काही कॉइन्स आहेत जे आपण बघूयात. तर मी तुम्हाला वन बाय वन दाखवते. तर हा 1 सेंटचा कॉइन आहे, दिसत असेल तुम्हाला, हा 1 सेंटचा कॉइन आहे. नंतर हा 2 सेंटचा कॉइन आहे. हा 20 सेंटचा आहे, त्याच्यावरती लिहिलेलं पण आहे बघा सेंट. नंतर हा जो आहे हा 50 सेंटचा कॉइन आहे. हा 1 euro आहे आणि हा 2 euro आहे. तर इथे ना हे Euro चं कसं असतं, तर ही एक साईड असते ना, ही पूर्ण कॉमन असते. म्हणजे ज्या कंट्रीजचे euro ही करन्सी आहे त्या पूर्ण कंट्रीजमध्ये ना ही वन साईड कॉमन असते. म्हणजे त्याच्यावरती त्याची व्हॅल्यू असते, नंतर त्याच्यावरती ते युरोपचा मॅप असतो आणि हे जे स्टार दिसतात हे युरोपियन युनियनचे हे 12 स्टार असतात. तर हे 1 सेंट, 2 सेंट, 20 सेंट, 50 सेंट, 1 euro आणि 2 euro हे असे असतात. आणि त्यांची दुसरी जी साईड असते तुम्हाला दाखवते, ही प्रत्येक Euro ची दुसरी साईड आहे. तर ही प्रत्येक कंट्रीनुसार चेंज होत असते. तर माझ्याकडे आता हे लक्झेंबर्गचे कॉईन आहेत, त्यामुळे त्याच्यावरती ग्रँड ड्यूक हेनरीचा म्हणजे जो इथला राजा आहे त्याचं ते पिक्चर आहे, तुम्हाला दिसत असेल. तर याच्यावरती ना लेट्सबर्ग लिहिलेलं आहे, जे इथलं लक्झेंबर्गचं लोकल भाषेतील नाव आहे आणि त्याच्यावरती त्याचं इयर दिलेलं असतं, म्हणजे 2014ला हा कॉईन तयार झालेला आहे. आणि हे जे स्टार आहेत हे 12 स्टार हे युरोपियन युनियनचे आहेत. तर अजून एक दाखवते, हा माझ्याकडे जर्मनीचा कॉईन आहे. तर हा जर्मनीचा कसा कशावरून, तर हा जो गरुड आहे ना हा जर्मनीच्या कॉईनवरती असतो, त्याच्यावरून तो ओळखला जातो की हा कॉईन कोणत्या कंट्रीचा आहे. पण ही वन साइड पूर्ण कंट्रीची कॉमन राहते. तर हे असे कॉईन्स आहेत. तर ह्या काही नोट्स आहेत ज्या आज आपण पाहणार आहोत. तर माझ्याकडे आत्ता 5 euro, 10 euro, 20 euro आणि 50 Euroची नोट आहे. तर 100, 200 आणि 500 Euroच्या सुद्धा नोटा आहेत. 500 Euroची क्वचितच वापरली जाते, पण ऑफिशियली ती चालू आहे. तर याच्यावरती मी तुम्हाला दाखवते, 5 Euroची सगळ्यात छोटी नोट आहे, ती 5 Euroची आहे. त्याच्यापेक्षा 10 Euroची मोठी आहे, त्याच्यापेक्षा 20 Euroची मोठी आहे आणि ही 50 Euroची सर्वात मोठी आहे. तर इथे ना कलर सुद्धा प्रत्येक नोटचे तुम्हाला वेगवेगळे दिसत असतील. तर इथे ना ह्या नोटची वन साइड असते ना, ही जी तुम्हाला दिसत असेल ही ना युरोपमधील वास्तुकला असते, त्यांचं हे पिक्चर आहे. प्रत्येक नोटवरती एका साईडला बघायला भेटतं. नंतर ह्याच्यावरती त्याचं मूल्य असतं, व्हॅल्यू असते कितीची नोट आहे ते. आणि हे euro लिहिलेलं आहे जे ग्रीक आणि लॅटिन भाषेमध्ये लिहिलेलं आहे हे. नंतर एका साईडला हा जो ब्ल्यू कलरचा फ्लॅग दिसतोय हा युरोपियन युनियनचा आहे, ज्याच्यावरती 12 स्टार आहेत. नंतर ही साईन आहे ही युरोपियन सेंट्रल बँकची. नंतर हे युरोपियन सेंट्रल बँकचे नाव आहे जे प्रत्येक लँग्वेजमध्ये वेगवेगळे दिलेले आहेत. इथे इयर दिलेला आहे, 2017 मध्ये ही नोट बनलेली आहे. नंतर अजून एक मेन म्हणजे ह्याच्यावरती तुम्हाला एक वॉटरमार्क दिसत असेल, एक लेडीचं दिसत असेल पिक्चर तुम्हाला इथे असं. तर ही जी एक राजकुमारी होती असं म्हणतात, तिचं नाव युरोपा होतं. तर ती दिसायला वगैरे खूप सुंदर होती, तिच्या नावावरून हे युरोपा वगैरे असं ह्या युरोपला नाव वगैरे पडलेलं आहे. नंतर हे दुसऱ्या साईडला हे युरोपचा मॅप असतो, 12 स्टार असतात, त्याची व्हॅल्यू दिलेली असते. हे euro आणि ग्रीक आणि लॅटिन भाषेमध्ये लिहिलेलं असतात. हा जो ब्रिज आहे हा प्रत्येक नोटेवरती तुम्हाला बघायला भेटेल.
तर हा प्रत्येक नोटेवरती असा ब्रिज दिलेला आहे, तुम्ही बघू शकता हे ब्रिज आहेत. तर हे पण ह्याच्यासाठी दिलेलं आहे, असं म्हणतात की युरोपमधील देशांचं एकमेकांसोबत संबंध चांगले जोडले जावेत म्हणून हा ब्रिजचं इथं असं प्रतीक दिलेलं आहे, त्याचं प्रतीक आहे हे. आणि हा सिरियल नंबर आहे या नोटचा. अजून एक म्हणजे जेव्हा आपण नोट फोल्ड करतो तेव्हा इथल्या ज्या लाईन्स असतात त्या एकमेकांना बरोबर जुळतात, दिसत असेल तुम्हाला. तर ह्या अशा लाईन्स जुळतात आहे. तर हे असे आहेत इथले पैसे. तर हे जे फोटो आहे ते 100, 200 आणि 500 युरोच्या नोटचे आहेत. आणि अशा काही कंट्री सुद्धा आहेत जे युरोपमधील देश नसून सुद्धा euro ही करन्सी स्वीकारलेली आहे. तर हे आहेत युरोपमधील पैसे. तर मी तुम्हाला दाखवलेले आहेत, जेवढे माझ्याकडे कॅश होते, कॉइन्स होते, त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर काही कंट्रीज अशाही आहेत म्हणजे जे युरोपमधील कंट्रीज नाहीत त्यांनीही euro ही करन्सी स्वीकारलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडे euro ही करन्सी आहे. तर ते कोणते देश आहेत? ते हे देश आहेत ज्यांची euro ही करन्सी आहे, युरोपचे सदस्य नसून सुद्धा, युरोपच्या कंट्री नसून सुद्धा, तर ते एवढे आहेत. आणि जेव्हा आपण युरोपमध्ये कुठे फिरायला जातो, समजा आपण स्वीडनमध्ये गेलो, नॉर्वेमध्ये गेलो, त्यांची euro ही करन्सी नाही आहे, तरीही तिथे euro ही करन्सी चालून जाते, कारण ही युरोपची मेन करन्सी आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग मला कमेंट करून सांगा आणि लवकरच भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.